आज आपण एकदम फ्रीवाला ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत. तर तुमचे काही प्रश्न असतील, काही तुमच्या अडचणी असतील, तुम्हाला कोणत्या नंबरची ब्लाऊजची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करायचे आहे आणि कमेंट्स बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप नंबर देणार आहे, तर तुम्ही त्या ग्रुपला ॲड व्हायचं आहे आणि तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला काय येत नाही तिथं तुम्हाला मेसेज करायचा आहे, फोन करायचा नाही. तर आजपासून आपण फ्रीवाले ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे परफेक्ट कटिंग, परफेक्ट टीचिंग. तर तुमच्या कमेंट्सवरच आपण व्हिडिओ बनवूया, तुमच्या ज्या अडचणी असतील त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपण आज या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग बघणार आहोत, कारण किती सोप्यात सोपी मला सांगता येईल त्याच पद्धतीने आज आपण या ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत आणि सगळ्याला समजेल अशीच आपण आज या ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर आपण पाठीमागचा भाग आपण रेडी करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही, हा आपला रेडी भाग झालेला आहे. आपण फक्त आता समोरचं आता हे आपण असं ठेवून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं हात मारून घ्यायचा, म्हणजे कुठं घडी वगैरे असेल तर चोळ असेल तर तो निघून जातो. आणि या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण आजपासून आपण फ्री क्लासेस सुरू करणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट. आणि तुमच्या ज्या अडचणी असतील त्यावरच आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यावरच आपण पूर्ण फोकस करणार आहोत. तर सुरू करणार आहोत आपण आजपासून बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत हे क्लासेस आपले सुरू होणार आहे. आणि सध्या उन्हाळा सुरू आहे आणि माझ्या ताईंना आता म्हणजे उन्हाळ्याचं थोडंसं काम कमी असतं, घरीच असतात, शाळा संपलेली आहे, जवळजवळ सुट्ट्या लागलेल्या आहेत 10वी 12वीच्या मुलांना. तर आपण कोणत्या मुलींनासुद्धा क्लासेस करायचे असतील तर हा फ्रीवाला क्लास तुम्हाला जॉईन व्हायचा आहे, कारण एकदम सोप्यात सोपा हा क्लास आहे आणि आपण एकदम फ्रीमध्ये शिकवणार आहोत. आजचा आहे फर्स्ट डे आणि तुम्हाला बेसिकपासून काय म्हणजे नवीन असाल ते सुद्धा तुम्हाला कमेंट्स करायचे आहे, मग त्यानुसार मला शिकवता येईल. तर आपण हा घेतलेला आहे अस्तर जोडून. आता आपण ही आपल्याला घूम शिलाई टाकायची आहे, म्हणजे तुम्ही बऱ्याच ब्लाऊजमध्ये टोचणारे ब्लाऊज येतात, तर आपण हे व्यवस्थित असं हे स्टिच करून घेणार आहे. तुम्हाला अजिबात तुमची जी शिलाई आहे ते दिसणार नाही आहे तुम्हाला. तर त्या पद्धतीने आपण हे स्टिच करून घेणार आहोत एकदम व्यवस्थित. आता आपण सर्वात प्रथम पाहू शकता हा भाग मी खाली ठेवलेला आहे, त्याच्यावर मी हा भाग ठेवलेला आहे व्यवस्थित आणि त्याचप्रमाणे आता हा भाग ठेवायचा आहे खाली. हे पहा, हा खाली ठेवलेला आहे, हा वर ठेवलेला आहे आणि आपली जी शिलाई आहे ती आतमधून जाणार आहे. तर आपण पाहूया. तर पाहू शकता हे आपण वर ठेवलंय, हे आपण खाली ठेवलंय आणि एक खालच्या साईडनी आणि एक हे एक वरच्या साईडनी, सुईच्या बाजूनी, ही सुईची बाजू, ही सुईची बाजू, ही उलटी बाजू आणि हे अस्तर या पद्धतीने आपण ठेवलेलं आहे करेक्ट. आणि हे आता आपण स्टिच करून घेणार आहोत व्यवस्थित असं. करेक्ट असं. मायासुद्धा आपल्याला तेवढीच ठेवायची आहे. खालचं वरचं एकदम परफेक्ट आपण ठेवलेलं आहे. पाहू शकता ही एवढी आपण अशी अर्धा इंचाची माया ठेवलेली आहे करेक्ट. आणि आपण हे करून घेणार आहोत उलटं, पण आपण याच्यावर अजून एक शिलाई मारणार आहोत. बऱ्याच जणांकडं म्हणजे ओव्हरलॉकची मशीन नसते, ब्लाऊज असं कडक ब्लाऊज आलेलं असतं, तर आपण हे असं हे आता करून घेणार आहोत. हे उलटं, हे पाहू शकता, वा झालेलं आहे आपलं हे टीच. पाहू शकता या पद्धतीने आपण हे टीच केलेलं आहे. आतून पण दिसणार नाही आणि वरून पण दिसणार नाही. आपली शिलाई अशी परफेक्ट आपण ही शिलाई करून घेतलेली आहे. तर आपला हा पफ आपण तुम्हाला दाखवत आहे मार्जिन सहित आपली जे, तर हे आहे आपली प्रिन्सेस कट व्यवस्थित असं हे झालेलं आहे पफ तयार. तर आता आपण या साईडनी पण करून घेऊया. आणि हे करून घेणार आहोत आपण हे उलटं. पाहू शकता एकदम पफ मोठा 35 साईजची ब्लाऊजची प्रिन्सेस कट आपण कट केलं होतं. पाहू शकता एकदम परफेक्ट असं ही कटिंग आलेली आहे. तर आपण आता पाहणार आहोत.
आता आपण जी खालची पट्टी आहे ती आपण आता पट्टी काढून घेऊया. आता आपण याला पायपिंग जोडून घेणार आहोत, कारण आपल्याला आता जो मागचा भाग आहे त्या भागाला आपण ठेवून पाहायचं आहे करेक्ट आलं आहे की नाही आपली उंची. तर आपण हे करेक्ट असं ठेवून पाहतोय, कारण आपल्याला समोरच्या गळ्याची गोटपट्टी लावायची आहे. तर आपलं हे करेक्ट आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट. आणि आपली हे उरलेली आहे ती शिलाई मार्जिन व्यवस्थित असं हे आपलं व्यवस्थित कटिंग झालेलं आहे परफेक्ट. तर आता आपण याला पट्टी लावून घेऊया. म्हणजे 38 साईजचं ब्लाऊजची कटिंग फिटिंग दाखवा. तर मी कटिंग शक्यतो कटिंग दाखवते, पण ज्यावेळेस माझ्याकडे ब्लाऊज नसेल त्या मापाचं तर तुम्हाला थांबावं लागणार आहे. तर तुम्ही ही पण नोट करून घ्यायचं की कमेंट्सचं तुम्ही उत्तर देत नाही असं नाही, प्रत्येक कमेंट्सचं मी उत्तर देत असते. तर माझ्याकडे जर त्या साईजचं ब्लाऊज जर असेल तर मी नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवते. तर माझ्याकडे त्या साईजचं ब्लाऊज आलं की मी तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवते. तर तुम्ही ह्याची पण तुम्ही नोंद घ्यायची आहे, कारण तुमच्यासाठी हा क्लास सुरू करत आहोत आपण. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये फिटिंग एवढी परफेक्ट दाखवणार आहे की तुम्हाला परत दुसरा व्हिडिओ पाहायची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी परफेक्ट आपण आज फिटिंग करणार आहोत. तर आपण आता खालची पट्टी लावून घेणार आहोत व्यवस्थित. आणि माझे व्हिडिओ निश्चितच मोठे असतात, पण मी एकदम स्लो दमाने सांगते, कारण सगळ्यांना समजावं, एकदम फास्टमध्ये भरभर भरभर सांगत नाही. तर त्याची पण तुम्ही नोंद घ्यायची, तुम्हाला तुमचा वेळ द्यायचा आहे. थोडा व्हिडिओ मोठा नक्कीच होतो, पण तो व्हिडिओ तुमच्यासाठीच एकदम स्लोमध्ये असतो, कारण तुम्हाला समजून यावं त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला असतो स्लोमध्ये. तर त्याचीसुद्धा तुम्हाला नोंद घ्यायची आहे. तर आपण ही समोरची पट्टी आता लावून घेतलेली आहे. आता ही पट्टी दुमडून घ्यायची आपल्याला. पाहू शकता आपण हा आकार दिलेला आहे, कारण हा हे पोटावर येऊ नये, पोटावर आल्यावर ते गोळा होतं, त्याच्यासाठी आपण हा आकार दिलेला आहे. छान पाहू शकता तुम्ही, हा आकार आपण फी कट दिलेला आहे समोरच्या बाजूला. आता आपण पायपिंग पट्टी करून घेणार आहोत.
आता आपण हे गोल गळ्याला आपण पायपिंग लावून घेणार आहोत. परफेक्ट पाहू शकता तुम्ही, आपण हे असं ठेवायचं, हे खाली ठेवायचं, ही पायपिंग आपण ही उलटी आहे, ही सुईची आहे आणि असं ठेवून द्यायचं परफेक्ट मार्जिन सहित. पाहू शकता मार्जिन सहित आपल्याला ही अशी पट्टी ठेवायची आहे. तर आता आपण ही समोरचा जो गळा आहे तो आपण लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याला ना छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, फक्त आतल्या बाजूने द्यायचे आहेत, वरच्या बाजूने द्यायचे नाहीत, कारण आपली वरची पट्टी आपल्याला व्यवस्थित दुमडायची आहे, त्यामुळेच आपल्याला वरच्या याला द्यायचे नाहीत. हे कट्स दिल्यामुळं ब्लाऊजची जी पट्टी आहे, पायपिंग पट्टी, ती व्यवस्थित अशी दुमडल्या जाते. पाहू शकता आपण ही पट्टी व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे, पायपिंग पट्टी. आता आपण वळणार आहोत फिटिंगकडे. तर फिटिंग कशी करायची, एकदम परफेक्ट तुम्हाला जो फॉर्म्युला आहे फिटिंगचा तोच फॉर्म्युला मी दाखवणार आहे, एकदम करेक्ट. आता आपण ही जी दोरी आहे ती आपण परफेक्ट अशी बांधून घेणार आहोत व्यवस्थित. या प्रकारे आपण आता दोरी बांधून घेतलेली आहे करेक्ट. आणि हे जे आपण हुक पट्टी आहे या हुक पट्टीला आपण एक टाच पिन लावून घेऊया, म्हणजे जी आपल्याला जी फिटिंग आहे आपली ती करेक्ट येणार आहे, कमी जास्त अजिबात होणार नाही. तर पाहू शकता ही टाच पिन आपण लावून घेतलेली आहे व्यवस्थित. आता आपण या ब्लाऊजची आपल्याला छाती मोजायची आहे, ती कशी मोजायची, आता आपल्याला फिटिंगचं सेंटर आहे ते आपण इथं बरोबर करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता इथं आपलं फिटिंगचं सेंटर आहे आणि पाठीमागं सुद्धा आपलं हे फिटिंगचं सेंटर आहे. तर इथपासून आपण हे ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे परफेक्ट आणि आपल्याला हे व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचं आहे. तर आपली ही समोरची बाजू एक्स्ट्रा आहे ती आपण कट करून घेऊया. पाहू शकता एक्स्ट्रा बाजू आहे ती आपण कट करून टाकायची. तर या प्रकारे आपण व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे चार पदर करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. पाहू शकता शोल्डरवर शोल्डर उलटी साईडकडनं आपण करून घेतलेला आहे, खालचं बरोबर पाहू शकता खाली सुद्धा आपण बरोबर करून घेतलेलं आहे. आणि आपण हे आता एकावर एक ठेवून हे आता हे व्यवस्थित आपण आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण मोजून घेणार आहोत व्यवस्थित असंही मोजून घ्यायचं आहे. तर आता आपण अगोदर सुरुवातीला मोंढा मोजून घेऊया, करेक्ट मोंढा आला आहे की नाही त्यावरच आपण फिटिंग करूया. हे पहा जुन्या ब्लाऊजचा मोंढा, हे आपण आता मोजून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं करेक्ट असा आलेला आहे व्यवस्थित. हा जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा आपण जे कट करून घेतलेला आहे तो मोंढा करेक्ट आलेला आहे. आणि आता ब्लाऊजवर मोजून घेऊया आपण. पाहू शकता हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाहू शकता या ठिकाणी ठेवलेलं आहे आपलं. तर पाहू शकता करेक्ट आपली छाती आलेली आहे, आपल्या मापाच्या ब्लाऊजनुसारच आपली छाती आलेली आहे, मोंढा आलेला आहे. तर आपण आता याला गोटपट्टी लावून घेणार आहोत व्यवस्थित. आता हे पाहू शकता तुम्ही, आता हे शोल्डर कमी जास्त आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं पाहू शकता हे जे आहे ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जी आता ही पट्टी पाहू शकता तुम्ही, ही अशी ठेवायची आणि जे एक्स्ट्राच आहे ते आपण कट करून टाकायचं. हे सुद्धा आपण कमी जास्त आहे का हे पाहून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याला लावायची आहे गोटपट्टी. तुमची गोटपट्टी कमी जास्त होऊ नये त्यासाठी आपण हे करून घेतलेलं आहे. आता आपण गोटपट्टी आपली हे टक्स आतमध्ये जाणार आहे, तर आपण इथं खून करून घ्यायची आतून बाहेरून, म्हणजे ज्यावेळेस आपण फिटिंग करणार आहोत त्यावेळेस आपल्याला त्रास होणार नाही, डायरेक्ट आपण शिलाई मारून घ्यायची. तर हे इथं सुद्धा आपण व्यवस्थित असं हे कमी जास्त आहे ते असं हे कट करून टाकायचं. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चेक करायचं आहे की आपलं खालची जी बाजू आहे करेक्ट आणि वरची करून घ्यायची आहे. कमी जास्त असेल तर हे इकडं कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. पाहू शकता इथं बरोबर आहे आणि इथं सुद्धा आपलं बरोबर आहे. तर आपण याला व्यवस्थित अशी पायपिंग लावून घ्यायची आहे. तर आपण याला पायपिंग पट्टी लावून घेऊया. तर या प्रकारे तुम्हाला पायपिंग लावून घ्यायची आहे व्यवस्थित. दोरा निघला या. तर हे असं व्यवस्थित पायपिंग पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला.
आता आपण याला छोटे छोटे कट्स देणार आहोत, कारण आपली जी पायपिंग पट्टी आहे ती व्यवस्थित दुमडल्या जाते, त्यासाठी आपण ही परत एकदा तुम्हाला सांगते, हे ऑनलाईन क्लासेस फ्रीमध्ये आहेत, एकदम फ्रीमध्ये. आणि तुम्हाला मी नंबर देणार आहे कमेंट्स बॉक्समध्ये, तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे तुम्हाला काय येत नाही, त्यावरच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे फ्रीमध्ये क्लास असे आहे तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीमधले खास तुमच्यासाठी समर क्लासेस आपण घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर, तर नक्कीच त्याचा उपयोग घ्यायचा आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्यात चांगलं कसं शिकायचं आहे ते तुम्ही पाहायचं आहे. तर आपण हे व्यवस्थित अशी टीच कट करून घेतली, दुमड अशी टाकायची आहे, म्हणजे तुमचं एकदम परफेक्ट असं हे पट्टी शेवटपर्यंत तेवढ्याच अंतराने दुमडले जाते. आता या साईडने आपण पायपिंग पट्टी लावून घेऊया. छोटे छोटे आपण याला कट्स दिलेले आहेत व्यवस्थित दुमडण्यासाठी, पाहू शकता एक असं या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ही अशी पलटी मारायची आहे, म्हणजे जी तुमची पट्टी आहे ती व्यवस्थित दुमडल्या जातं. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही पट्टी आपण तयार केलेली आहे, पाहू शकता. आता आपण सेंटर काढून घ्यायचं आहे. हे आहे सेंटर, हे वरचं सेंटर, हे खालचं सेंटर आणि आपल्याला आता आपण फिटिंगची शिलाई मारणार आहोत करेक्ट. तर आपली फिटिंग येणार आहे इथपासून, कारण आपण कमरेचा मध्य काढून घेतलेला आहे आणि त्यानुसारच आपण हे टाकत आहोत. परफेक्ट पाहू शकता तुम्ही, हे मी इथं ठेवलेलं आहे आणि ही जी फिटिंगची शिलाई आहे ही आपण या ठिकाणी ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला कंबर करेक्ट मिळणार आहे. व्यवस्थित हे एकावर एक ठेवायचं आहे आणि आपण हे उलटं सुलटं करून आपण हे आतून टीप मारायची आहे.
पाहू शकता हे आपण असं या पद्धतीने करून घेतलेलं आहे करेक्ट. या साईडने सुद्धा पाहू शकता इथं करेक्ट झालेलं आहे आणि खालची फिटिंग सुद्धा करेक्ट झालेली आहे. तर आपण हे आता ही पिन काढून टाकूया. आता आपण डायरेक्ट फिटिंगची शिलाई मारून घेणार आहोत. पाहू शकता एकदम लाईनमध्ये एकदम सरळ अशी आपली टीप आलेली आहे परफेक्ट. आता आपण फिटिंगची शिलाई देऊया. तर असं आपण हे फिटिंगची शिलाई दिलेली आहे, दोन शिलाई दिलेली आहेत परफेक्ट. तर आता आपण मोजून पाहणार आहोत आपण आपलं ब्लाऊज बरोबर आला आहे की नाही. आता आपण ही दोरी सोडून घेऊया. तर आजचं आपलं हे तो सिवलेस ब्लाऊज, कारण आपल्या नॉर्मल ब्लाऊजपेक्षा याचा मोंढा आपल्याला कमी कापावा लागतो, तरच ब्लाऊज आपलं व्यवस्थित बसतं, नाही तर बसत नाही. तर हे होतं परफेक्ट असं हे ब्लाऊजची स्टिचिंग कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता आपण मोजून घेणार आहोत आपली कंबर. तर पाहू शकता करेक्ट आपला आलेला आहे व्यवस्थित. करेक्ट असं आपलं व्यवस्थित आलेलं आहे ब्लाऊज. आता आपण छाती चेक करूया.
तर पाहू शकता एकदम करेक्ट आपलं असं हे ब्लाऊज आलेलं आहे, परफेक्ट. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि आजपासून आपले समर क्लासेस सुरू होत आहेत फ्रीवाले, तर तुम्ही शेवटपर्यंत बघायचे आहेत व्हिडिओ आणि तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या तुम्हाला करायच्या आहेत, तुम्हाला जे येत नाही ते विचारायचं आहे. असं आपलं हे आजचं परफेक्ट ब्लाऊज आपण आज तयार केलेलं आहे, करेक्ट पाहू शकता तुम्ही, कारण याच्या डिझाईनचा व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, कटिंगचा टाकलेला आहे. आता हा टिचिंगचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला, तर तुम्ही पाहून घ्यायचा आहे. करेक्ट असं हे आपलं आजचं ब्लाऊज तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट फिटिंग.